नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मित्रांनो आमचं चॅनल सबस्क्राईब करा. जर आपण चॅनल सबस्क्राईब केला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर असाल, पहिल्यांदा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. कारण की जर तुम्ही फूड लवर असाल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जाऊन वेगवेगळे पदार्थ जर टेस्ट करायची तुमची आवड असेल तर हे चॅनल तुमच्या उपयोगाचं आहे. कारण की आत्तापर्यंत पुण्यातील जवळजवळ दीडशे हॉटेल्स, veg असतील नॉनव्हेज असतील, हे आपण कव्हर केलेले आहेत. त्यामुळे त्या हॉटेलमधली स्पेशल डिश, स्पेशल थीम किंवा बैठक व्यवस्था कशी आहे हे बघून तुम्हाला त्या ठिकाणी जाता येणार आहे. या ठिकाणी veg स्पेशल आहे, नॉनव्हेज स्पेशल आहे, chicken स्पेशल आहे, mutton स्पेशल आहे, खेकडा स्पेशल हॉटेलसुद्धा आहे, आमरस थाळी स्पेशलसुद्धा या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता आजच्या व्हिडिओबद्दल मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हडपसरमध्ये. हडपसरमधील हाॅटेल मावळा आपण जे माझ्या मागं बघत आहात या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता या ठिकाणी यांची जी स्पेशल डिश आहे chicken आणि mutton, हे आपण बघायला आलेलो आहोत. veg पण आहे यांच्याकडे, पण आपण नॉनव्हेजसाठी यांच्याकडे आलेलो आहोत, कारण यांची नॉनव्हेजची थाळी खूप प्रसिद्ध आहे असं आमच्या काही सबस्क्रायबर्सने आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे चला तर जाऊयात हाॅटेल मावळामध्ये. मित्रांनो, Hadapsar D P road, gadital Malwadi या रोडवर हे हॉटेल आहे आणि गेल्या आठ वर्षापासनं हे या भागात एस्टॅब्लिश झालेलं हॉटेल आहे. सकाळी अकरा ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत यांची सेवा आपल्याला उपलब्ध आहेत. mutton, chicken आणि fish या ज्या थाळी आहेत या यांच्या प्रसिद्ध थाळी आहेत. व्हेजमध्ये आला कार्ट आहे, थाळी नाही आहे यांच्याकडे, आपण वेगवेगळ्या डिशेस मागवू शकतो अशी यांची या ठिकाणी veg अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे यांची chicken आणि mutton तंदुरी दम बिर्याणी ही सुद्धा प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी बैठक व्यवस्था आहे ती साधारणतः तीनशे लोक एका वेळेस बसू शकतील अशी बैठक व्यवस्था आहे. फॅमिली रूम सेपरेट आहे, ए सी रूमसुद्धा यांच्या या ठिकाणी वेगळी आहे. हे हॉटेल स्विगी आणि झोमॅटोवर नाही आहे, तिथे अवेलेबल नाही आहे. मात्र ह्यांच्या हॉटेलपासनं तीन किलोमीटर परिसरामध्ये ह्यांची स्वतःची डिलिव्हरी सिस्टीम आहे की जे हे त्या तीन किलोमीटर रेडियसमध्ये आपल्याला फ्री होम डिलिव्हरी देणार आहेत. त्यांचा नंबर जो आहे तो आपण याच्यामध्ये देऊ. जर तुम्हाला घरपोच सेवा हवी असेल तर त्या फोनवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर मागवू शकता. चला तर जाऊयात हॉटेल मावळामध्ये त्यांच्या स्पेशल डिशेस बघायला. चला तर जाऊयात हॉटेल मावळामध्ये. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. उजव्या बाजूला जे आहे काउंटर आहे आणि ही जी बैठक व्यवस्था आहे ती आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी बसण्याची सिस्टीम आहे. उन्हाळा जास्त असल्यामुळे स्प्रिंकलिंग वॉटर जे आहे या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्यामुळं गारवा आपल्याला मिळणार आहे. त्या ठिकाणी काउंटरवर हॉटेलचे ओनर जे आहे ते या ठिकाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी ही फॅमिली रूम आहे जी फॅमिली सहित आपण या ठिकाणी जेवणासाठी बसू शकता. आणि ही जी सिस्टीम आहे आपण बघू शकतो बैठक व्यवस्था कशा पद्धतीने आहे फॅमिली रूम मधली हॉटेल मावळाची.
श्रेयस बोल, चांगलं बोल.
तुम्ही बोला चला.
नाही येणार मला एवढं व्यवस्थित बोल. श्रेयस, असं नको करू, ते रिस्पेक्टली तुला एवढं बोलता येतं.
नमस्कार, माझं नाव श्रेयस फड. आम्ही इथं मित्रांसोबत आलो आहे आणि दोन chicken थाळी वगैरे ऑर्डर केलेलं आहे. चव एक नंबर आहे. तुम्ही पण विजिट करा, छान आहे हॉटेल.
हॅलो,
माझं नाव सोहम शेवाळे. आम्ही चौघं फ्रेंड्स आलो होतो मावळा हॉटेलला. आम्ही चार chicken थाळी अ, मागवली होती आणि खूप मस्त टेस्ट आहे.
मी प्रकाश शिंदे, मी हडपसरचाच आहे आणि अ, आमचं काही ओकेजन असेल, ॲनिव्हर्सरी असेल, बड्डे असतील तर आम्ही कायम मावळाचीच निवड करतो.
आज काय मागव
नमस्कार, अ, माझं नाव सचिन बाबर. मी राहायला इथे मांजरीमध्ये आहे, हडपसरच्या जवळ. आणि मावळामध्ये खरं मी माझ्या मिसेसमुळं आलेलो आहे आणि ही नेहमी येत असते इकडं आणि तिने आज आम्हाला इकडे बोलवलं. आणि मी आज ही डिश जी घेतली ती अ, पनीर चिंगारी म्हणून डिश घेतली आणि खूप छान आहे आणि आम्हाला आवडलं आणि बेस्ट सर्विस आहे इथे, टेस्ट छान आहे.
नाम मेरा नवाज़ है. मैं इधर सेवलवाड़ी में रहने के लिए है. ये मावळा होटल है. इसका क्वालिटी सबसे एकदम झक्कास है. हाँ, बेस्ट. नादच करायचा नाही. मावळा एकच नंबर, इसको कोई तोड़ नहीं है. और सारी सिस्टम भी अच्छी है, टेस्ट भी अच्छा है. ये chicken है एकदम स्मूथ, दूसरा रहता नहीं ऐसा इतना स्मूथ. मसाला है, हमने लिए पुनेरी हंडी और सब सिस्टमेटिक है. बैठने के लिए कुशन अच्छा है, चेयर है, सर्विस एक नंबर है. <laughs> सर्विस भी एक नंबर है. और सबसे ज़्यादा तो ये अच्छा ऊपर का अच्छा लगता है, ये एकदम कूल.
अ, श्रीनिवास इंगळे बोलतो आहे. आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे आणि आम्हाला टेस्ट खूप आवडली इथली. आम्ही chicken थाळी मागवलेली इथे आणि एव्हर ओव्हरऑल ॲम्बियन्स पण चांगला आहे, मस्त छान आहे.
मित्रांनो, हॉटेल मावळामधले जे टिपिकल त्यांची प्रसिद्ध अशी जी थाळी आहेत त्या थाळ्या आपण मागवणार आहोत. mutton सम्राट थाळी जी सहा लोकांसाठी आहे अशी ही जम्बो थाळी mutton सम्राट थाळी आहे. मावळा स्पेशल mutton थाळी जी आहे जी दोन लोकांसाठी आहे ती एक आपण मागवतोय. त्याचप्रमाणे मुर्ग मसलम आणि ह्यांची प्रसिद्ध अशी दम बिर्याणी, असे चार आयटम आपण सांगितलेले आहेत. बघूयात कसे आहेत ते आयटम. फोन दे.
मित्रांनो, ही आपली मावळा सम्राट थाळी जी आहे ही आलेली आहे. वाव, कशा पद्धतीची ही मावळा सम्राट थाळी आहे हे आपण बघत आहोत.
हाय, मी प्राजक्ता. मी chicken तंदुरी ऑर्डर केली होती. टेस्ट खूप मस्त होती and you must visit Mavala.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत लक्षटवार. आम्ही बड्डे स्पेशल निमित्त आम्ही आमच्या मित्राचा संतोष डगे यांचा आज बड्डे आहे, त्यानिमित्त आम्ही मावळा रेस्टॉरंटला भेट दिलेली आहे आणि एकदम सोयीस्कर आणि उत्तम जेवण आम्हाला आम्ही chicken थाली आणि veg मध्ये आम्ही भरपूर काही मागवलेलं आहे. पनीर टिक्का, chicken आणि सु मासोळीमध्ये सुरमई मागवलेली आहे. एकदम टेस्ट आणि चिकनची टेस्ट आणि ग्रेव्ही एकदम क्वालिटीवाली आहे.
आज इथे मावळा इथे माझा मी बड्डे सेलिब्रेट केला. खूप छान एक्सपिरियन्स होता. जेवणही खूप छान आहे.
या सम्राट थाळीबरोबरच आपल्याला ही chicken तंदुरी जी आहे ही मिळणार आहे आणि त्याची प्रेझेंटेशन जे आहे कशा पद्धतीने आहे ते बघूयात. आणि याबरोबर आहे chicken अफगाणी, यासाठी सुद्धा एक मस्त असा कोंबडा वापरलेला आहे. मित्रांनो, ही मावळा सम्राट थाळी जी आहे ही आपल्यासमोर आलेली आहे. मस्त असं याच्यामध्ये या ठिकाणी आहे तंदुरी chicken आणि ही आहे अफगाणी chicken. त्याचप्रमाणे खाली थाळीमध्ये आपण बघतोय या ठिकाणी आहे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, काळ्या मसाल्यातील mutton, त्याचप्रमाणे हे आहे आळणी राईस, mutton फ्राय, आळणी mutton, खिमा, वजडी, mutton खरडा, mutton बिर्याणी आणि हे सलाड. अशा पद्धतीची ही मावळा सम्राट थाळी जी आहे ही सहा जणांसाठीची थाळी आपल्यासमोर आहे. हे आहे यांचं मेनू कार्ड, ज्यामध्ये पार्टी ऑर्डर्स दम बिर्याणी किलोप्रमाणे आहे. त्याचप्रमाणे यांच्या स्पेशल थाळी, गावरान थाळी वगैरे यांचे दर याच्यामध्ये दिलेले आहेत. ही आलेली आहे आपली दम बिर्याणी. यामध्ये येतोय तांबडा रस्सा, त्याचप्रमाणे पांढरा रस्सा, आळणी रस्सा, वजडी, खिमा, mutton आळणी, कलेजा फ्राय आणि mutton फ्राय. त्याचप्रमाणे कांदा, लिंबू आणि भाकरी जी आहे ही वेगळी येणार आहे.
मित्रांनो, ही जी सम्राट थाळी आहे, सम्राट थाळीबरोबर दोन तंदुरी चिकनचे प्रकार आहे, तंदुरी chicken आणि अफगाण chicken, आणि ही सहा जणांसाठीची थाळी आहे. मित्रांनो, आता यांची जी थाळी आहे याची आपण टेस्ट करूयात काय काय आहे. सुरुवातीला आपण घेऊयात आळणी रस्सा. वा, तांबडा रस्सा, वा, एक नंबर झणझणीत. पांढरा रस्सा, वा, mutton वजडी, हम्म, mutton खिमा, अरे वा, मस्तच आहे. आळणी mutton, कलेजी फ्राय, वा, mutton सुक्का. मित्रांनो, आता आपण चुरून भाकरी घेणार आहे, त्यामुळं जरा ताटामध्ये जागा करूयात. मित्रांनो, आता आपण जेवायला सुरुवात करूयात आणि त्यासाठी सुरुवातीलाच आपण ज्वारीची भाकरी जी आहे ती आधी चुरून घेऊ, त्यानंतर बाजरीची भाकरी पण घेणार आहोत. या ठिकाणी रोटी, तुम्हाला रोटी आहे ते सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. मित्रांनो, आता आपण जेवणाला सुरुवात करत आहोत मस्तपैकी. त्यावर आधी सुरुवातीलाच याच्यावर लिंबू पिळून घेऊयात. हम्म.
मित्रांनो, या मावळा हॉटेलमधली जी थाळी आहे ही आता आपण संपवतो आहोत. पण मात्र आठवण करून देतो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की दहा हजाराचा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. आपल्याला एक लाखाचा टप्पा खूप लवकर क्रॉस करायचा आहे. त्यामुळं आमची सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. आणि जर तुम्ही आमच्यासारखेच खादाडा असाल, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जाऊन तुम्हाला पदार्थ टेस्ट करायला आवडत असतील, तिथल्या डिशेस आवडत असतील, तर एकदा या मावळा हॉटेलला हडपसर नक्की भेट द्या. आता आम्ही थाळी संपवतो, पुन्हा भेटूयात थोड्या वेळाने. तोपर्यंत मित्रांनो आता आपण राईस टेस्ट करूयात. त्यामध्ये आधी आहे इंद्रायणी राईस घेऊया, त्याबरोबर तांबडा रस्सा, बिर्याणी राईस, आळणी राईस. हा एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो, आता आम्ही हे संपूर्ण जेवण जे आहे आजची थाळी संपवतो. पुन्हा भेटूयात नवीन एखाद्या हॉटेलमध्ये, तिथली स्पेशल डिश आपण बघणार आहोत. मात्र त्यासाठी तुमच्यापर्यंत लगेच जर ते नोटिफिकेशन यायला पाहिजे असेल तर आमचं khadad bandya channel subscribe करा आणि एपिसोड आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, कारण की आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे. धन्यवाद.